नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. तंत्रज्ञान हे काळासोबत बदलत चाललंय आणि या बदलत्या काळासोबत बदलत जाणाऱ्या तंत्रज्ञानासाठी आता शेतकऱ्यांनाही तयार व्हावं लागणार आहे. याच पार्श्वभूमीवरती महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या विद्यापीठानं शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं ॲप विकसित केलं आहे. सेंटर ऑफ एक्सलन्स काटेकोर आणि स्मार्ट शेतीसाठी हे ॲप महात्मा फुले कृषी विद्यापीठाकडून विकसित करण्यात आलेलं आहे. आता या ॲपचं नाव काय आहे, तर या ॲपचं नाव आहे Phule Smart P D M. हे ॲप शेतकऱ्यांना एक्केचाळीस प्रकारच्या पिकांवरील कीड आणि रोगाची माहिती आणि त्यासोबतच त्यावरचं व्यवस्थापन कसं करायचं याची सोप्या पद्धतीनं मराठीत तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती माहिती मिळणार आहे. आता हे ॲप नेमकं कसं वापरायचं याचीच माहिती आपण आजच्या the Agrowon शोमध्ये सोप्या पद्धतीनं समजून घेणार आहोत. तुम्हाला सुरुवातीला काय करायचं आहे, तर तुमचा मोबाईल जो आहे तो मोबाईल घ्यायचा आहे. त्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये Phule Smart P D M असं सर्च करून घ्यायचं आहे. सर्च केल्यानंतर आपल्याला विविध ऑप्शन हे पाहायला मिळतील. यामधील Phule Smart P D M नावाचा जो काही ऑप्शन असेल तो निवडायचा आहे. तर हे ॲप आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉलवरती क्लिक केल्यानंतर इन्स्टॉल हा ऑप्शन येईल. काही मिनिटांमध्ये शेहेचाळीस एम बीचं हे ॲप आहे, काही मिनिटांमध्ये डाउनलोड होईल. हे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला ओपन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इन्स्टॉल केलेलं आहे आपण ॲप. त्यानंतर आता आपण Phule Smart P D M हे ॲप ओपन करतोय. यामध्ये आपल्याला भाषेचे सुद्धा काही पर्याय देण्यात आलेले आहेत. स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता की उजव्या बाजूला आपण क्लिक करून मराठी किंवा इंग्लिश ही भाषा निवडू शकतो. आपण मराठी भाषा निवडूयात. तर मी मराठी भाषा निवडली आहे. परत एकदा हे ॲप ओपन होतंय. आता हे ॲप ओपन झाल्यानंतर यामध्ये आपल्याला तृणधान्य पिकं, कडधान्य पिकं, गळीत धान्य पिकं, नगदी पिकं, भाजीपाला पिकं, फळ पिकं अशा पिकांची एक यादी समोर दिसेल. यामध्ये आपण जर का तृणधान्य पिकांमध्ये क्लिक केलं तर भात, बाजरी, गहू, मका, ज्वारी, सातू या पिकांची माहिती मिळणार आहे. कडधान्यावरती क्लिक केलं तर हरभरा, तूर, मूग, उडीद या पिकांवरील जी काही कीड आहे, रोग आहे त्याची माहिती मिळेल. गळीत धान्यावरती आपण क्लिक केलं तर सोयाबीन, मूग, सूर्यफूल, करडई, तीळ या पिकांची माहिती मिळणार आहे. नगदी पिकांमध्ये ऊस, कापूस या पिकांची माहिती असेल. भाजीपाला पिकांवरती क्लिक केलं तर कांदा, मिरची, टोमॅटो, भेंडी, वांगी, हळद, आले, वाटाणा, काकडी, कोबी, फुलकोबी, बटाटा, कारले. त्यासोबतच फळ पिकांवरती क्लिक केलं तर आंबा, केळी, डाळिंब, द्राक्ष, पेरू, पपई, कागदी लिंबू, संत्री, मोसंबी, नारळ, टरबूज. आता तुमच्या मनात एक प्रश्न आला असेल की ठीक आहे, आम्हाला ह्या पिकांची नावं कळाली, परंतु हे ॲप नेमकं वापरायचं कसं, तर आपण तेच समजून घेणार आहोत. समजा आपल्याकडे गळीत धान्य पिकं आहेत, तर यामध्ये आपण गळीत धान्यावरती क्लिक केलं आणि आपल्याकडे आता सोयाबीन आहे तर आपण सोयाबीनवरती क्लिक करू. सोयाबीनवरील कीटक आणि रोगाची माहिती आपल्याला इथे पाहायची आहे. तर तंबाखूवरील पाने खाणारी अळी हे जे काही कीटक आहे ते सोयाबीनवरती पडतं आणि त्याचा फोटोसुद्धा आपण इथं पाहू शकतो. तर ही तंबाखूवरील पानं खाणारी अळी कशी दिसते तर याचे फोटोही तुम्ही इथं झूम करून पाहू शकता व्यवस्थित. आता आपल्याला कीटक जे आहे ते कळालं आहे की अशा पद्धतीनं ते पडलेलं आहे, त्या त्याचा प्रादुर्भाव झालेला आहे, तर त्यावरती काय नियंत्रण करायचं आहे, नियंत्रणासाठी त्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं, तर त्याची ही माहिती इथं दिलेली आहे. उदाहरणार्थ S L N P V पाचशे एल ई दहा मिली फ्लुबेंडामाइंड एकोणचाळीस पूर्णांक पस्तीस टक्के एस सी अशा प्रकारची फवारणी ही प्रति दहा लिटर पाण्यातून करावी, अशा पद्धतीची शिफारस ही महात्मा फुले कृषी विद्यापीठाकडून करण्यात आलेली आहे. अर्थात याचे रिसोर्सेससुद्धा म्हणजे याचे संदर्भ जे आहेत ते सुद्धा या ॲपवरती देण्यात आलेले आहेत. आता उंटाळी पडली किंवा उंटाळीचा प्रादुर्भाव सोयाबीनवरती झाला तर ही उंटाळी कशी दिसते, तर हे जर शेतकऱ्याला माहीत नसेल तर अशा पद्धतीने त्याचे फोटोसुद्धा आपल्याला इथे पाहता येऊ शकतात. तर ही उंटाळी आहे, त्यासोबतच चक्री भुंगे आहेत. आता चक्री भुंग्यांचा प्रादुर्भाव झाल्यानंतर काय होतं तर ते सुद्धा इथे आपल्याला पाहायला मिळतं. यावरचा सुद्धा जो काही व्यवस्थापनाचा भाग आहे तो सुद्धा इथे देण्यात आलेला आहे. तशाच पद्धतीने खोडमाशी असेल तर खोडमाशी कशी दिसते इथपासून तर खोडमाशीचा प्रादुर्भाव झाल्यानंतर कशा पद्धतीनं सोयाबीनची अवस्था होते सोयाबीन पिकाची ते इथं तुम्हाला पाहता येऊ शकतं. आणि त्यासोबतच पिकावरील या किडीच्या नियंत्रणासाठी काय पद्धतीच्या उपाययोजना करायच्या त्याची माहिती देण्यात आलेली आहे. आता हे झालं कीटकांबद्दल, परंतु रोगाबद्दल सुद्धा आपल्याला इथं माहिती पाहता येऊ शकते. ते तांबोरा रोग पडला समजा तर त्याच्यावरती काय उपाययोजना केल्या पाहिजेत त्याची माहिती देण्यात आलेली आहे. तांबोरा रोगाची काय लक्षणं असतात तेही दाखवण्यात आलेलं आहे. त्यासोबतच पानावरील ठिपक्यांच्या रोगाची सुद्धा इथं माहिती देण्यात आलेली आहे, त्याचे फोटो इथं आपल्याला पाहता येऊ शकतात. अशा पद्धतीने सोयाबीनचं झालं. तुम्ही म्हणाल की आमच्याकडे सोयाबीन नाही पण नगदी पिकं म्हणून कापूस आहे, तर कापसामध्ये सुद्धा मावा आहे, फुलकीड आहे, पांढरी माशी आहे, सर्व प्रकारच्या बोंडाळ्या आहे, त्यासोबतच कटवाम आहे. या कीटकांचं व्यवस्थापन कसं करायचं त्याची माहिती दिलेली आहे, काय फवारणी करायची आहे, कशा पद्धतीनं करायची ते सगळं सांगितलेलं आहे. रोगांमध्ये सुद्धा मर रोग आहे, मुळकूज आहे, करपा आहे. आता आपण करपा बघूया, तर करपाचे फोटो इथं तुम्हाला पाहायला मिळतील या ॲपमध्ये. त्यासोबतच बीजजन्य रोग जर का असतील तर त्याचीही माहिती तुम्हाला इथे पाहता येणार आहे. तर त्यासाठी सुद्धा आपण इथे फोटो या ॲपमध्ये विद्यापीठाकडून उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आता तुम्ही म्हणाल की ठीक आहे आमच्याकडे ऊस आहे, तर ऊसाची सुद्धा माहिती, त्यावरती कुठले कीटक प्रादुर्भाव करतात, कोणत्या रोगाचा प्रादुर्भाव होतो, मग त्यामध्ये हुमणी असेल, खोडकिडा असेल, वाळवी असेल, तर अशा पद्धतीनं तुम्ही सगळ्या पिकांची माहिती पाहू शकता. फळभाजीपाल्यामध्ये सुद्धा कांदा या पिकाचं जर का आपण कीटक बघितले तर फुलकिडे आहेत, तर त्या फुलकिडे कसे दिसतात इथपासूनची माहिती इथे देण्यात आलेली आहे. रोगांमध्ये करपा आहे, पानावरील करपा आहे, तर या रोगांची सुद्धा माहिती इथे देण्यात आलेली आहे. केवडा आहे, काळी बुरशी आहे. तर या पद्धतीनं शेतकरी ही माहिती वाचून या माहितीनुसार उपाययोजना करून व्यवस्थापन हे पिकांचं करू शकतात, कीड रोगांचं, आणि त्या जे काही रोग आहेत तर त्यांचं व्यवस्थापन शेतकऱ्यांना सहज शक्य होणार आहे. मग त्यामध्ये हळद आहे, आले आहे, तर या पद्धतीने सगळ्या पिकांची तुम्ही इथं माहिती बेसिक घेऊ शकतात. त्यावरती कुठलं कीटकांचा प्रादुर्भाव झाला आहे, त्याची लक्षणं काय आहेत आणि त्यावरती उपाययोजना नेमक्या काय करायच्या. आता याच्यामध्ये जर का आपण कीटकनाशकं कोणती वापरायची असतात किंवा कीटकनाशकांची काही नावं दिलेली आहेत तर त्याचीही माहिती इथं आपल्याला पाहता येऊ शकते. प्राईड आहे, पोलर आहे, मुद्रा आहे, इनोवा आहे, माणिक आहे, या पद्धतीचे काही कीटकनाशक आणि त्यामध्ये मग कशात कुठलं प्रमाण आहे तेही इथं सांगण्यात आलेलं आहे. तर बुरशीनाशकामध्ये सुद्धा अमिस्टर आहे, त्यासोबतच बेनेलेट आहे, बेनोफिट आहे, ज्याच्यामध्ये बेनोमिल असतं पन्नास टक्के डब्ल्यू पी किंवा कॅप्टन शून्य पूर्णांक पंचवीस टक्के, तर ते कुठल्या बुरशीनाशकांमध्ये असतं, त्याचे काय ब्रँड आहेत वगैरे या पद्धतीची माहिती इथे देण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्ही सगळ्या पद्धतीची माहिती इथे पाहू शकता. अधिकमध्ये जर का क्लिक केलं तर इथं तुम्हाला भाषा बदलण्याचा ऑप्शन आहे. त्यासोबतच या ॲपची निर्मितीचे कॉपीराईट कोणाकडे आहे तर त्याचीही माहिती इथे पाहता येऊ शकते. जर तुम्हाला या ॲपमध्ये काही गडबड वाटली तर त्याच्यासाठी तुम्ही ईमेलमार्फत विद्यापीठाला कळवूसुद्धा शकता. तर या पद्धतीचं हे ॲप आहे. याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे जे काही पिकं आहेत, म्हणजे तृणधान्य असेल, कडधान्य असेल, गळीतधान्य असतील, नगदी पिकं असतील, भाजीपाला असेल आणि फळपिकं असेल, याच्यावरील जे काही कीड आहे आणि रोग आहेत त्याची माहिती तुम्हाला या ॲपच्या माध्यमातून मिळणार आहे आणि त्याच्यावरती काय उपाययोजना करायच्या, त्या किडीचं रोगाचं कशा पद्धतीनं व्यवस्थापन करायचं याची माहिती सोप्या पद्धतीनं शेतकऱ्यांना त्यांच्या मोबाईलमध्ये पाहता येणार आहे. अनेकदा असं होतं की शेतकऱ्यांना कीड आणि त्या रोगाची लक्षणंही कळत नाहीत, त्यामुळे मोघम पद्धतीनं शेतकरी कीटकनाशक जिथं विक्री केलं जातं ते कृषी केंद्र असतील किंवा इतर काही ठिकाणं असतील तर तिथे जाऊन मोघम पद्धतीनं कीटकनाशकांची मागणी करतात. पण त्यामध्ये अनेकदा असं होतं की शेतकऱ्यांची फसवणूक होण्याची शक्यता अधिक असते, कारण की जो कोणी विक्रेता आहे त्याला तुमच्या शेतामध्ये तुमच्या पिकावरती काय पद्धतीचा प्रादुर्भाव कीड आणि रोगाचा झाला आहे याची अचूक माहिती नसते, त्याचं त्या पद्धतीचं शिक्षणही नसतं. त्यामुळे बऱ्याचदा असं होतं की शेतकऱ्यांना चुकीचं कीटकनाशक हे त्या पिकावरती फवारतात आणि त्यामुळं शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च हा वाढत जातो. तर या पार्श्वभूमीवरती राहुरी येथील महात्मा फुले कृषी विद्यापीठानं एक चांगला पुढाकार घेऊन पी डी एम हे app, Phule smart P D M हे ॲप शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. तुम्ही ते प्ले स्टोअरवरून वापरू शकता. तर ही माहिती तुम्ही जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की पाठवा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.